व्ह्युअर्स नमस्ते. गेल्या 27 जूनला भुलेश्वर घाटात पुणे ग्रामीण पोलिसांना एक अर्धवट जळालेली बॉडी सापडते आणि तेव्हापासून तपास सुरू होतो की नेमकं ही बॉडी कोणाची आहे. जवळचे जे पोलीस स्टेशन्स आहेत तिथं या संदर्भात काही गुन्हा नोंद झाला आहे का किंवा मिसिंग कंप्लेंट आहे का चेक केलं जातं, पण काही सापडत नाही. शेवटी आता 15 दिवसांनी पुणे ग्रामीण पोलिसांनी हा जे केस आहे याला क्रॅक केलं आहे. तर याच्यात झालं काय आणि पोलिसांनी ते चेक कसं कसं केलं हे खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. तर पोलिसांनी फक्त पुणे नाही तर जवळपासचे जे जिल्हे आहेत तिथे जे जे मिसिंग केसेस आहेत मागच्या काही महिन्याचे ते चेक करायला सुरुवात केली आणि ते चेक करताना पुणे ग्रामीणची जी क्राईम ब्रांच आहे म्हणजे LCB local crime branch आणि यवत पोलीस स्टेशन यांना सोलापूरला तिथे एक मिसिंग केसचं एक फोटो सापडलं, ज्याच्यात जे फोटो होतं ते आणि ही जी जळालेली बॉडी आहे त्याच्यात थोडं समन्वय किंवा ते थोडं साम्य होतं आणि त्या बेसवर या फोटो संदर्भातली कंप्लेंट कोणी दिली आहे, हा फोटो कोणाचा आहे, हा पूर्ण इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं. आणि शेवटी काय समोर येतं या संदर्भात फॉर्मली काय प्रेस कॉन्फरन्स अजून झालेली नाही आहे, बट आमच्या सूत्रांकडनं आम्हाला जे कळतंय तर त्याच्यात असं म्हटलं जात आहे की एक नवरा बायको जे पुण्यात होते तर त्या महिलेचं तिचा प्रियकरासोबत जे संबंध होते त्या बेसवर तो प्रियकर तिच्या नवऱ्याला काही प्रायव्हेट फोटोज पाठवायचा. त्यांनी दोनदा तीनदा समजवण्याचा प्रयत्न केला तरीही तो काय ऐकत नव्हता आणि मुद्दामून असे प्रायव्हेट काही जे प्रायव्हेट फोटोज असतात कपल्सचे तसे तो फोटोज नवऱ्याला पाठवायचा. शेवटी कंटाळून नवऱ्यानी बायकोला सांगितलं की मला तुला डिवोर्स द्यायचा आहे आणि डिवोर्स संदर्भात जे काही फॉर्मॅलिटीज असतात ते करण्याचं त्यांनी ते करण्याची सुरुवात केली. मीनवाईल त्यांनी बायकोला सांगितलं की मला त्याच्यासोबत बोलायचं आहे आणि मला त्याच्या संदर्भात राग आहे, तर तू त्याला घेऊन ये, मी काय बोलायचं ते डायरेक्ट त्याच्याशी बोलतो. त्या महिलेने त्याला आणलं आणि त्या महिलेचे एक चुलत भाऊ, म्हणजे या घटनेत महिलेचा चुलत भाऊ सोबत होता, तिचा जे नवरा आहे नवराचा एक मित्र ही होता आणि असे टोटल 5 लोकांनी मिळून याला म्हणजे हा जे प्रियकर आहे याला मारलं, बाहेरनं पेट्रोल किंवा तत्सम इंधन आणून त्याला जाळलं आणि हे निघून गेले. यांना वाटत होतं हे कधीच याचा कधी छडा लागणार नाही आणि पोलिसांना कधीच कळणार नाही नेमका कसं झालं, कारण की त्याला त्यांनी फेकून दिलं होतं. शेवटी आज ग्रामीण पोलिसांनी हा केस क्रॅक केलाय आणि भुलेश्वर घाट मृतदेह केस जे आहे तो आता कम्प्लिटली इन्व्हेस्टिगेट झाला आहे. News Dotz करिता टीकम शेखावत.